मित्रांनो, नमो शेतकरी योजना लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे हे 2000 रुपये येणार आहे. तर तुम्ही पण यासाठी पात्र आहात का? कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत? बरेचसे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत? ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येतो असेच शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता येत नाही हे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे. त्या शेतकऱ्यांनी KYC पण केली नाही. दुसरं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड हे अजूनसुद्धा बँकला लिंक केले नाही, आधार सीडिंग केलं नाही, अशा पण शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. त्यासाठी आपलं आधार सीडिंग लवकरात लवकर बँकमध्ये आपले ज्या बँक आहेत आधार सीडिंग आपलं आधार कार्ड देऊन आपलं आधार सीडिंग करणं हे अनिवार्य आहे. तरच आपल्याला जो मिळणारा हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा याच महिन्यामध्ये हा हप्ता मिळणार आहे. तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही दोन कामे करणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. जर PM किसान सन्मान निधीची KYC तुम्ही अजूनसुद्धा केली नसेल तर तुम्ही ही KYC करून घ्या, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे जे शेतकरी PM किसान सन्मान निधीसाठी पात्र असणार आहेत ते शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.